थया.
हाय फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. संध्याकाळचा टाईम आहे, गुड इव्हिनिंग. आणि नेहमीप्रमाणे मी इकडे एकदा बाबाकडे आले होते, तसेच आज मदरकडे आले आणि मदर तुमच्यासाठी एक गाणं म्हणून दाखवणार आहे. हं?
म्हणून एखाद दोन शब्द.
कर की सुरुवात मग.
काय झालं गोविंदाला बया बया बया, माझ्या पुढं नाचत थया थया थया, माझ्या पुढं नाचत थया थया थया.
पुढं नाचत थया थया थया. अगं मोठ्यांनी मग एवढ्या आवाजात ऐकत जातं.
गागर घेऊन मथुरेसी जाता, नंदाचा कानाबाई वाटेवरी होता, घाबरून गेली आता बया बया बया, माझ्या पुढं नाचत थया थया थया.
एवढंच गाणं मस्त होतं, पण लय थोडं होतं. तर बघा इकडे आले आहे गाई चरायला. तर मी पण आले आहे, कांद्याची भाजी न्यायला आले होते. कांद्याची भाजी, भेंडी, मिरच्या, गवार सगळं काही भाजीपाला घ्यायचा होता मला, त्यासाठी मी आले होते इकडं. आणि तर येता येता म्हटलं चला इकडे राऊंड मारून जावा, कारण इकडं खूप प्रसन्न वाटतं मस्त असं. तर इकडे आहेत आमच्या नानीची गाया, ते दाखवते चला. तर बघू शकता इकडे आहे आमच्या नानीच्या गाया आणि इकडे आहेत <laughs> कुठे, आणि इकडे आमची वहिनी पळत पळत आली आहे.
इकडे आमची वहिनी पळत, इकडे आमची वहिनी पळत चालली. मस्त जरा आहे, मस्त जरा आहे,
कशाला आली?
मस्त जरा
मासे धरायला. पाण्याच्याकडून यायला जागा नाही, तिकडून येते. कशाला आली वहिनी इकडं?
मोठा चालू
तर बघू शकता वरच्या वावरामध्ये ज्वारी आहे, त्याच्या वरच्या मका आहे. तर त्या मकामध्ये मी खूप काही रील्स बनवल्या आहेत, तर चॅनलला जाऊन बघा नक्की सर्वांनी, कुणी बघितल्या नसेल त्यांनी. तर इकडे बघू शकता असं काही वातावरण आहे. आणि इकडे आमची ताई होती, आता गेली वाटतं. ताई गेली. इकडे खूप बोर आहे बघा, बोर खायला वरती. बाबा पण इकडेच वरती आहे कुठेतरी, थोड्या वेळाने दाखवते बघा, बाबा खाली येईलच. बाबा येईन खाली ना. नाणे म्हणली का काहीतरी?
ते बघ ते सापडले.
हा काय. तर बघू शकता मित्रांनो, ही समोर चाललेले आहे ते माझ्या चुलत्याच्याकडचे सरकते आहेत. तर त्या लेडीजला फक्त दीड महिन्याचं बाळ आहे, तर ते पूर्ण ते बाळ पूर्ण शेतामध्ये घेऊन फिरून काम करत असते. बघा ते बाळ दाखवलं असतं, पण आता ते खूप लांब गेलेत. तर बघू बघू शकता आता तिच्या मिस्टरांनी ते बाळ घेतात ते वाटतंय. फक्त दीड महिन्याचं बाळ, एक महिन्याचं होतं तेव्हापासून असं शेतामध्ये फिरून शेताच्या कडेला ठेवून काम करते. बरोबर ना? किती महिन्याचं आहे?
दीड महिन्याच.
दीड ना?
किती
तर बघू शकता रडतंय आता. तर बघू शकता अशी काही भाजी घेतली आहे मी, भेंडी, गवार, मिरची आणि कांद्याची पात. आणि त्यानंतर बघा इकडे आहे माझ्या मदरचं शेततळ्याचं काम चालू आणि शेततळं आता बाहेरून काम होत आले आणि आतमध्ये सगळं काम बाकी आहे. तर हे पूर्ण झाल्याच्या नंतर याच्यावरती एक व्हिडिओ घेईन बघा मी. तर असं काही एवढं झालंय आता. कुठे जायचं बाबा? वर कुठं रान घेतलं तिकडं. आणि यायचं कितीला चारून दिवस मावळता. तर बघा बाबा चाललंय गाया चरायला. तर बाबा चल, मी पण चालले आज मुंबईला. मग
तुला कोण नेणार आहे?
मला दादा नेऊन घालणार आहे. हम्म. यायचं का तुला मुंबईला बाबा?
हा.
हा
येत ना माई माई बाप कोण पाहायचं?
ते आई बाप्पा, ते आई बाप्पा बघतील घरचे. हा
त्यांचं काम आहे का?
का बरं?
फक्त बोलायच्या कामाचे.
किती गा किती गाय आहे सगळ्या? एक दोन तीन चार पाच सहा आहे काय बाबा?
साथी.
सात. ही गावठी आहे ना? सात आहे काय सगळ्या? सात गाय आहे बाबा चालले आहेत चारायला घेऊन. आणि बाबा जाऊ का?
जा मग काय
हा बर. माझ्या पोराला एक बॅट बनव ना. हा झाडांचं काढून आण ना एखादं.
चाली मुंबईला माझ्या पोराला का बरं?
मी उन्हाळ्यात येते तवर बनवून ठेव. येते का तुला बॅट करता? बनव बघल नाही. एक बॅट बनव, एक गाडा बनव, एक खटर गाडी बनव. काय
एवढं पुढं मला
होतंय होतंय. बैला बरा करीत होता मग लोकांचे नांगर बनत होता, जाड्या करीत होता. आ कर बर का बाबा, बघल नाही कर. आणि हंबरून चटती जव्हा गाय तव्हा मले पिठामधी दिसती माझी माया. आया बाया संगन होत्या हाताना दुष्काळात मायाच्या मागे आटला होता पाना. अरे पिठामधी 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 पाणी टाकून मले वाजत जाया तव्हा मले पिठामधी दिसती माझी मा. बाबा बनव बर का बाबा बॅट नक्की.
लाकूड.
सापडायला चांगलं सर.
सापडायचं. कंच्या लाकडाची बॅट बनती चांगली? सुबाबळीच्या. इथं आहे ना सुबाबळ? हा, मग कोणत्या लाकडाची बनती बॅट? पिपरीच्या.
अगं हे लाकूड टिकत असं.
मग कोणत्या लाकडं लागतं बॅट बनवायला? बाबळीची. ते माझ्या पोराला बॅट बॉल खेळायला आवडते, ती बॅट मागत असते माझ्याकडं, पण तिकडे शाळेत अभ्यास अभ्यास करावा लागतो शाळेत बाबा, म्हणून त्याला उन्हाळ्यात आलो खेळायचं.
मुंबईला कुठं वाटतं गेला?
तू बनवून ठेव, मी बॉल घेऊन येईन.
मग तिकडे मिळते इकडे.
नको तिकडून आणता नाही, जड होती तिकडून आणायला. बनवून ठेव बरं का बाबा, बनवून ठेव बॅट. तर चालले मी आता ऐक. काय तुला नाही माणूस की मी चालले आता ऐक. तू नाही चांगलं बोलत, आई चांगलं बोलती.
आता जा ऐकायचा.
चालले मी ऐकत जाणार आहे. चांगलं बोलत नाही तो आई, आईपेक्षा चांगलं नाही बोलत. आई चांगलं बोलती,
बरी बोल.
आईच चांगली.
हा असू जा.
तू नाही चांगला, आईच चांगली.
मी असू दे. असू दे ना.
हायच आहे मग. आई लय चांगली, आई लय चांगली बाबा.
हा बरी आहे जा.
तू कसं काय नाही चांगला?
मी नाही सांगणार.
का बरं तू कसं काय असं आहे मग? चालले मर तिकडं, जाऊ का?